आता हिज कोणाला गावातलं तर बोलवायला कसं मुळावर आलं माझ्याकडच का? तुला म्हणलो होतो का नाही मला आडवी अशी बोलायला जाऊ नको. उठ उठ गे बायको, माझी एकुलती एकच होती के. अयो चांगलं, अयो अयो नाही बायको माझी चांगली होती के. शाईला राम राम.
कस काय जोडीदार? राम राम.
एका रपाट्यातच बायको वहिनीवर आली.
दिला का स्वयंपाक करून?
हा धरकाटी धरकाटी.
हा काय बोलली का?
ए पुन्हा दुसऱ्या बारी तर गेली तांब्याच भरून आणला बाबा पहिल्या रट्या.
आणि माझी बी तशीच करते. तू जाता घरी, मी बराबर करतो तिला.
मी तू बराबर करतो काय? बर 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 बर.
कारभार रे का हो?
हा?
काय वावत बसले घरात?
काय करू काय करू?
हा दररोजच्या वाणी समजते काय मला?
आणि मग काय झालं आता? वेगळं काय आता ह्याच्यावर काय?
ऐक, ही काय बघितलं का?
हा? येऊ आवाजले काट्या तर मी लाकडं का नाही जाळायला आणती, जाळायला जाळायला आणते असले.
जाळायची काठी नव ही.
आणि मग ह्याला काय
जेवणाचं काय केलंय?
जेवणाचं खायची माती.
माती?
हा.
मला माती चालते काय?
आणि मग
एका काठीच्या धपकेत जीव मारीन तुला.
मला मारीन मारीन म्हणतो आणि वायदाच करत.
हा वायदा करत तुझ्या मायला तुला बघायचंय
होय होय, काय बघायचंय?
काय? काय तुला वाटलं वय उगाच चेष्टानं म्हणतोय काय? अरे तुला जीवच मारून सोडून मी. आईला खरंच मेली काय? पण तुला काय मरू देतोय का मी? अगं ही जादूची काठी आहे, अगं तुला आत्ता उठवीन मी. आईला पण लय उशीर मरू देऊन बी उपयोग नाही. आईला पण मंत्र काय सांगितलं होता त्यानं माझ्या बी ध्यानात येईना पूर्ण, पहिल्यांदा सांगितल्यामुळं. बरं म्हणतो, काली काली महाकाली जंगल में रहने वाली, वर आबाळ जमीन खाली, एंडो मोडो नालो, एंडो मोडो नालो, एंडो मोडो नालो, दरी कचा कचा तोड, दरी कचा कचा तोड, दरी कचा कचा तोड. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. आणि चल उठ. काय काय चेष्टा वाटली वय दररोजच्या वाणी. कारभारने, ए कारभारने, आता हिच्या आईला मेली काय? कारभारने, ए आईला काय तर ऐकून कुणाच तर काय तर करून बसलो. माझी सोन्यासारखी बायको मारून टाकली.
कारभारने अगं पुन्हा नाही मारत तुला, उठ. हा उठ. आईला वाईट काम झालेलं आहे आईला, पण माझी बायको मेली त्या जोडीदाराची. आईला बघाय पाहिजे.
ए बायको, बायकोला मी नव्हतो की काय बोलत, पण जोडीदारामुळं माझ्या बायकोला मला मुका. अयो काय झालं चव्हाण?
बायको मेली माझी माझी.
कुणाची आणि कुणाची राहिली या? मग याच्यासाठीच मोहन माणसाची म्हणाय दुसऱ्या जर तोंड जर काळ करायचं म्हणलं तर पहिल्यांदा आपला हात काळ करावं लागत्यात.
बराबर आहे.
आपण ती मोती पोळ्याचा व्यापारी म्हणून शिना लका ती मुळात तोच ठकाच माटक भेटला आपल्याला.
त्यानं का आपल्याला फसवलं, आपलं घर जाळलं,
आपलं घर जाळलं म्हणजे बायको देखील होती ती मेली की. असू दे चला आता एवढा घास तर दाखवून येऊ.
घास दाखवू चल.
घास पण शिवती का नाही कोणाला ठाऊक, बोळ्याच मारली, हातानं मारली या. यायला तुझी तर बायको ठेवली का बघ की. असू दे असू दे, माणसाची म्हणाय मेले कोटान कोटी आणि रडावे कोणासाठी.
हा
जाऊ बाबा आता कसं तर आपण दोघ जण मिळून घास दाखवू. कावळा पण शिवतोय का नाही कोणाला ठाव काय.
काय कळल ना का गोविंदा
बळा बळा बायकाला मारलं या, तुझ्यामुळे मी या बायकोला मारली.
आईला.
खायला राम राम. गाव चोरटन दोघं साव नाही का?
कसा हात धुवून लागलाय मार्ग.
आला का आता तर तुझ्या मनात समाधान होते की.
आयला पण बाया माणसं घरी लेकर बाळ सोडून मशानभूमी जेवायला आलाय ताट वाढून.
आता ही जेवाय लागलोय का?
काय केलं?
बायकोला घास धावतोय, आज तिसरी आहे बायकोची.
बायका मेल्या काय?
गेल्या की त्या काठीनं नाही जीव बाजूला ठेवलाय गटुड्यात बांधून.
जीव जाऊन? अरे अरे अरे, ह्यालाच म्हणायचं मित्रांनो, विचार कर म्हणा, विचार कर म्हणा, एकदा झक मारली तर ती येईल का पुन्हा?
काय
अरे दुसऱ्याला खड्डा खंदत होता तुम्ही दोघं, तर दुसऱ्याला खड्डा खणताना पहिला आपणाला त्या खड्ड्यात उतरावं लागतं, ही तुम्ही विसरला होता. गाव चांगलं होतं, पण त्या गावाला तुम्ही मला सांगितलं गाव चोरट आणि आम्ही दोघं साव. खरं तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा, गाव चोरट होतं का?
नाही नाही, गाव चांगला आहे, पांडुरंगा शपथ की हो,
नाही
मग
पण आम्ही दोघं चोरटाय.
हा
तुम्ही लबाड बोलला म्हणून तुमच्या घराची विली वाट लावण्याचं कार्य माझ्यासारख्याने केलं, जरी चुकलं असेल तर मला माफ करा. यापुढे तुम्ही तसं केलं तसं आता मी कुठं करणार नाही असं म्हणा, आणि दोघं तुमचे तुम्ही सुखानं राज्य करा. तुमची लग्न मी करून देईन.
जाऊ बाबा असू दे.
खा बाई खा गाजभर, ये माझ्या माग.
मंडळी सांग रे बाबा, सांग मंडळीला.
असू द्या मंडळी, आम्ही जसं काही दोघांनी वासना ठेवली होती तशी तुम्ही कोणी ठेवू नका.
हा
हीच आम्हा दोघांचं सांगणार, नाही तर तुम्ही बायकांना मुकचाल.
हा.